या ठिकाणी मी आमदार प्रशांतजी बंब साहेब यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आणि यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व संत महंत महापुरुष यांच्या चरणी माझे कोटी कोटी वंदन. म्युझिक बंद करा. माझा परम मित्र, ज्याने आयुष्य एका खेड्यामध्ये राहून आपण जी स्वप्न बघतो त्याला साकार करण्याची जिद्द असल्यानंतर भारतामध्ये एकत्रितरित्या, म्हणजे आपण जन्म घेतल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या इच्छा आकांक्षा 1, 2, 3 पूर्ण होऊ शकतात, परंतु काहींच्या महत्वाकांक्षा आणि इच्छा परिपूर्ण होताना सगळ्या बाजूने, म्हणजे मी आयुष्यात आलो, मला माझ्या आयुष्यात उभं राहायचं आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या समाजाकरता म्हणजे जनतेच्या समाजाकरता काही करायचं आहे, मला देशाकरता काही करायचं आहे, आणि असं सर्व करताना माझ्या हाताने जे काही होईल ते माझ्या राज्याला आणि देशाला अर्पण करून देशाचं नाव उंचावेल असं मी काम करेल. या सगळ्या महत्वाकांक्षा आणि इच्छा एकाच वेळेला भारतामध्ये पूर्ण झालेला कुणी असेल तर तो suresh sonawane हा माझा परम मित्र आहे आणि आम्हाला सर्व या बाबीचा गर्व आहे. गरुड झेप आपण नावं फार वेगवेगळी ठेवतो, आपण इतकी नावं बघतो वेगवेगळी, पण ती नावाला अनुसरून कामं नसतात. गरुड झेप हे एक नाव असं आहे की खरोखर नावाला साजेस, कारण की गरुड जी झेप घेतो ती झेप आपल्या पूर्ण उभ्या आयुष्यात कुणीही घेऊ शकत नाही आणि अशी गरुड झेप सुरेशनी घेतलेली आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. तुम्हाला सर्वांना मित्रांनो माहिती आहे, आज जवळपास 250 मित्र माझ्या बंधू भगिनी या police भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. देशात, माझ्या राज्यात नव्हे तर देशामध्ये इतकं मोठं सामाजिक काम, सामाजिक काम मी याला का म्हणतो, कारण आता तुम्ही जिथे जाणार तुम्हाला तुमची समाजाला गरज आहे. मनुष्य जातीला आजच्या डेटला जर कुणाची गरज जास्त असेल तर ती संरक्षणाची आहे आणि तुम्ही संरक्षणाची जबाबदारी आज घेऊन जाताय या व्यासपीठावरून. आणि तुम्हाला ते घडवलं, मडवलं, बनवलं त्या गरुड झेप अकॅडमीचे आपण जितकेही स्तुती करू तितकी मित्रांनो कमी आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, फक्त एक बाब सांगेल.
आपण आयुष्यामध्ये आपण जर बघितलं, समजा आता 5,000ची भरती आहे, तिथं 50,000ची लाईन आहे. 5,000ची भरती आहे, तिथं 1 लाख लोकांची लाईन आहे. 10,000 नोकऱ्या जर निघाल्या, तिथे 2-2 5-5 लाख मुलांना नोकऱ्या देण्याची गरज आज आहे. अगोदर 40 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी सरकारची लोक घरी यायची आणि सांगायची, मी जेव्हा लहान होतो, या तुम्ही नोकरी करा, कुणी नोकरीला धजावत नव्हतं आणि आज कुणालाही नोकरी मिळत नाही अशी अवस्था आहे. मला सांगायचं इतकं आहे की आज जेव्हा आपल्याला काही मिळालंय दैवरूपाने, आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, तुम्ही सर्व तुमच्या स्वतःच्या मेहनतीने जे घडलात, तुम्हाला जे भेटलंय ते आपण कधीही विसरून जाता कामा नये. थोडं स्पष्ट बोलायचं झालं, तुमची फील्ड अशी आहे, राजकारणाची फील्ड झाली, आपली नोकरदारांची फील्ड झाली, पोलिसांची फील्ड झाली, याच्या दोन बाजू आहेत. एक तर आता तुम्हाला वेळेचं काही हे नाहीये की मी 8 तास काम करेल, 10 तास काम करेल. 24 तास ड्युटी करण्याचं क्षेत्र हे पोलिसांचं आहे आणि त्यामुळे तुमचं वैयक्तिक आयुष्य हे थोडंसं टांगल्या गेलेलं आहे. परंतु त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही देशाकरता 24 तास तत्पर राहणार आहात. मित्रांनो, आज आपल्या अभ्यासाची इतकी वानवा झालेली आहे. खरं म्हणजे मी कायम सांगतो, जिल्हा परिषद आज मला माहित नाही हे व्यासपीठ बोलण्याचं आहे की नाही, पण मला राहावलं जात नाही. आज आमच्या राज्यात जिल्हा परिषद शाळेचा स्तर अगदी खालावलेला आहे, अगदी खालावलेला आहे. आमचे मास्तर, जिल्हा परिषदचे शिक्षक हे शिक्षण बिलकुल बरोबर देत नाही. त्याचं छोटंसं उदाहरण मी सांगतो. आमच्या जिल्हा परिषदचे मास्तर, मी थोडंसं स्पष्ट बोलणार आहे एक आमदार म्हणून, किमान आम्ही त्यांना 80,000 ते 1.5 लाख रुपये पगार देतो, पण त्यांचे स्वतःचे मुलं ते प्रायव्हेट शाळेत शिकवायला टाकतात जिथं 15,000 रुपये पण महिना नाहीये. आणि म्हणून जिथं त्यांना गावाला राहायला पाहिजे ते मुख्यालय राहत नाही. एकीकडे पोलिसाची लाईन 24 तास काम करण्याची आणि मिलिटरीवाल्यानंतर सगळ्यात जास्त अपेक्षा आम्हाला सर लोकांकडनं आहे, झेडपीच्या सरांकडनं आहे, पण ते पूर्ण करत नाही. म्हणून आमच्या झेडपीच्या सगळ्या शिक्षकांची म्हणजे शिक्षणाची वाता झाली आहे. मी ते हातात घेतलंय आणि म्हणून आपल्याला, आणि त्याचं कारण काय, आई वडिलांना हे माहित नाही की माझा मुलगा जिल्हा परिषदात शिकतोय तर या सरांचं काम काय, त्यांनी गावात मुख्यालय राहिलं पाहिजे, त्यांनी सरांना त्या मुलाकडनं नुसतं अभ्यास 1 2 3 4 किंवा ABCD किंवा जगाचं ज्ञान नाही, कोण चांगलं ड्रॉइंग काढतं, कोण चांगली रांगोळी काढतं, कोण चांगलं कीर्तन करतं, कोण चांगलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रवचन करतं, हे सगळं हुडकण्याचं काम शिक्षकांचं असतं, परंतु ते करत नाही. मी इतक्या क्षणी इतकंच सांगेल की आता तुम्ही जिथे जाणार आहात, ज्या ज्या ठिकाणी जाणार आहात, आपलं कर्तव्य नोकरीचं बजावताना समाजाची जी जबाबदारी आहे, जे सरकारी काम आहे त्यामध्ये आमदार सुद्धा आले, त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेण्याकरता कितीही दबाव तुम्हाला आला तरी तुम्ही न डगमगता तुमचं कर्तव्य चोखपणे जर पार पाडलं तर पुढे माझ्या देशाचं जे आहे त्याच्यापेक्षा चांगलं भलं होईल. नसता आज अभ्यासाची वानवा अशी झालेली आहे. एक मी शेवटचा शेर सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मला माहिती आहे तुम्ही बऱ्याच वेळापासून आहात आणि अजून बरेच सत्कार आहेत, मलाही जायचं आहे, पण अभ्यासाची हालत अशी झाली आहे. एका शायरनी फार चांगलं सांगितलंय, आता अभ्यास करायचा नाही मुलांना, जास्त पुस्तकं चांगले चांगले वाचायचे नाही आहेत. अगोदर पुस्तकं मिळत नव्हते, प्रकाशनाला सांगावं लागायचं हे पुस्तकाचं जास्त प्रकाशन करा, आम्हाला पाठवा. पण आता कशी हालत आहे, म्हणून शायरनी सांगितलंय, जब किताबें रास्तों पर बिकने लगेगी, जब किताबें रास्तों पर बिकने लगेगी और जूते शोरूम में मिलने लगेंगे, जब किताबें रास्तों पे बिकने लगेगी और जूते शोरूम में मिलने लगेंगे, तब समझना अवाम को, मतलब जनताला, इल्म की नहीं, मतलब शिक्षा की नहीं, समझ लेना कि जनता को इल्म की नहीं जूतों की जरूरत है. हा त्या शायरनी सांगितलेलं आहे आणि ते तंतोतंत आज खरं बसतंय. शिक्षणाशिवाय काही खरं नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलंय, काय सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि त्यांनी पुढे जाऊन सांगितलंय आपल्याला महापुरुषांनी की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज अशी हालत आहे, आपण शिकत नाही, शिकून संघटित होत नाही, नुसता संघर्ष करतोय मित्रांनो. म्हणून संघर्षाला शिक्षण आणि संघटनेची जोड पाहिजे. हे आपण आयुष्यात सगळ्याला करायला लावाल इतकी अपेक्षा करतो. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या हातानं कोणतंही वाईट कृत्य घडणार नाही अशी देवाकडे प्रार्थना करतो. आपण नोकरी लागल्याच्या अगोदरचे दिवस विसरणार नाही. नोकरी लागल्याच्या अगोदर आपण हजारो प्रार्थना केलेल्या आहेत की देवा मला जर नोकरी लागली तर मी असं करेन, असं करेन. त्या गोष्टीला न विसरता तुम्ही त्याची जाण ठेवाल आणि आपलं आयुष्य घ्या पूर्ण चांगलं बितवताल अशा अपेक्षा करतो. मला एकदा सुरेश तू बोलवलं, दरच वर्षी तुम्हाला बोलवतोस आणि इथं आज मला तुमच्या समोर येऊन जी संधी मला सुरेशने आणि गरुड झेपनी त्यांच्या सगळ्या चमूने, खास करून वहिनींनी, सर्वांनी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब, आपण या ठिकाणी वेळेत वेळ काढून आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक या ठिकाणी आपण केलं. यानंतर.